Konkan. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. मित्रांनो, या वाक्यामध्ये जेवढा गोडवा आहे तर तेवढा गोडवा जपणारी अशी ही आपली कोकणची माणसं. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका अवलियाला भेटणार आहोत. मी अवलिया का म्हणतोय ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. ratnagiri मध्ये निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे tonade गाव आणि या tonade गावामध्ये संदीप पावसकर हे एक व्यक्ती राहतात. आयुष्यातला खडतर प्रवास, त्यांचं साधं जीवन, साधे राहणीमान याची माहिती घेऊन त्या व्यक्तीबद्दल जाणून मला वेगळंच वाटलं. कारण स्वतःची दुःख असताना स्वतःची दुःख बाजूला सारून दुसऱ्याच्या चेहऱ्यावरती गोड हास्य उमटवणं ही एक वेगळीच कला आहे. तर हीच कला आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा.
कोण म्हणता बेवड्यास मान नाही? कोण म्हणता बेवड्यास मान नाही? ही काय मानत आहे ना? आणि ती म्हणता बेवड्यास मान नाही. कबुला आम्ही गटरात पडताव, खड्ड्यात पडताव. अरे पण गटार नाही खड्डे खोदून ना कणा पडलाच नसतो ना. आणि ती म्हणता बेवड्यास मान नाही. मी सांगतोय बेवड्याक मान हाय. माझी बायको काय का तुमच्या बायका काय, शंभर दोनशेची खरेदी करतात, ती सांगित सुटतं ना मी शॉपिंग केला शॉपिंग केला. अरे आम्ही बघा हजारशे दारू पिताव, किचाट नाही बमट ना गपचूप झोपताव. आणि ते म्हणतात बेवड्याक मान नाही. हा कोण म्हणता बेवड्यास मान नाही? अख्खा जग म्हणता बायका आपली चूक मान्य करत नाही. अरे माझी बायको दररोज चूक मान्य करतात, ती दररोज म्हणता चूक जर तुमच्याशी लग्न करून. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा कोण म्हणता बेवड्याक मान नाही? दारू काय वाईट नाही आहे, औषध आहे, उपचार आहे, माहिती आहे. प्रेशी बसवता तिचा टेन्शन आहे. पी दारू, बायकोची कटकट, पी दारू, झोप नाही येत, पी दारू, हलत असली पी दारू, कोण खापला की पी दारू.
पी दारू, पी दारू.
म्हणून मी म्हणतो थोडीशी काय बरा वाटत, थोडीशी काय बरा वाटता.
हा हा
परवा एक जण असंच आलो, म्हणता पावसकर दादा, पावसकर दादा. म्हणलं काय रे? म्हणता खोकलो झालो आहे, दारू पिऊन खोकलो जायत काय? म्हटलं दारू पिऊन खोकलो जायत काय? दारू पिऊन पिऊन माझा घर दार गेला, सोना आला गेला बायको. आणि तिथे खोकला मला पाच मिनिटात जायत. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा कोण म्हणता बेवड्याक मान नाही? एवढी महागाई झाली, सगळ्यांनी आंदोलन केलं आणि आम्ही आंदोलन केलं अजिबात नाही.
नाही,
हो दे सरकारचा फायदो, साधी राणी उच्च विचारसरणी.
उच्च विचारसरणी.
आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा कोण म्हणता बेवड्याक मान नाही? आम्ही मोठी अजिबात नाही करत, ऍटिट्यूड आमचा अजिबात नाही. समजा दारू पिताना आमचा थम्सअप संपला, सोडा संपला, पाणी टाकून पिताव, पण मोठी गिरी अजिबात नाही. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. मी सांगता बेवड्याक मान आहे. रस्त्यात असं उभं होतोय, समोर ना एसटी आली, एसटी हात दाखवलंय, एसटी एकट्यासाठी थांबली. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा कोण म्हणता बेवड्याक मान नाही? एसटी थांबली, कंडक्टरने एकट्यासाठी दरवाजा उघडलाय.
हा
ती म्हणता बेवड्याक मान नाही. आज गेलंय एसटी फुल, मी पण फुल.
हा
कसं बस कसं पाठच्या बाकडा जर गेलंय, पाठचा बाकडा पण फुल, मी शापच फुल.
मी बसूक जाणार, एवढा सगळी माणसं उठलीच नाही, एकटा सीट बसूक दिलं नाही. तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही. हा कोण म्हणता बेवड्याक मान नाही? सीटवर बसलोय, कोण नाही ना म्हणून सरळ झोपलोय. समोर ना आलो कंडक्टर, म्हणतो तिकाट तिकाट. माझ्या वाटलं ह्याचा चांगला संपला की काय, <laughs> म्हणून घातलंय खिशात हात, मी काढलंय तिकटाचं गोलून ठेवले हातावर. रांड्याच्या कानाखाली मारला ना माझ्या, पण मी पण काय सोडले नाही, घेतलंय मुटकोनी मारलंय नाकावर. आई शपथ सांगते, माझ्या एकट्यासाठी खाली पोलीस स्टेशन आली माहिती आहे. <laughs> ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा? कोण म्हणता बेवड्याक मान नाही? पोलिसांनी लांबनच बघितलं नाही, म्हटलं नाही बेवडं काय कामाचं नाही, एका मिनिटात सोडा नाही. कोणाला सोडतात पोलिसाला एका मिनिटात?
नाही.
मास सोडल्या नाही. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही.
<laughs>
तिकानं बाहेर आलोय, तिकानं बाहेर आलोय, असं लटपटत होतोय. माझ्या बाजू कुत्रा पण घाबरला, कारण ते का वाटलं म्हणजे अंगावर पडा की काय. <laughs> आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. अरे बेवड्याक मान आहे, माझी बायको माझ्यावर केवढा प्रेम करता माहिती आहे. तिका म्हटलं ना घराच्या बाहेर जाते काय घेऊन येऊ काय, ती पाया पडता, म्हणता काय घेऊन येऊ नका. <laughs> ती म्हणता बेवड्याक मान नाही. अरे मी घराशी बिंदास पिऊन जातोय, मी अजिबात नाही घाबरत. पिऊन जातोय ना तेव्हा बायको ढोपरा टेकून माझ्याकडे येतात, म्हणता कशी हो खटकाल ना बाहेर या. <laughs> आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. सरकारची अर्थव्यवस्था आमच्यावर चालता, खायचं कार्यक्रम असू देत, आधी आमची सोय करतो, नंतर जेवणाची पंगत लावतो.
होय. होय होय खरं आहे, खरं आहे.
आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. या गुपित सांगतोय, आमची पिणाऱ्यांची लग्न वेळच्या वेळी होतात आणि आमच्या बायका सुद्धा सुंदर असतात.
होय. <laughs>
<laughs> आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा कोण म्हणता बेवड्याक मान नाही? अख्खा जग खोटं बोलात पण आम्ही पिणारे खरंच बोलताव.
होय होय.
हा आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. मी सांगते बेवड्याक मान हाय. पोलीस स्टेशन बाहेर आलोय, त्यांची गाडी घेतली, धूम ठोकली, समोर नाही येत होता प्रेत, माझी गाडी त्या प्रेताक ठोकली, प्रेत झाला सगळा आडवा, सगळी माणसं मारू गेलेत. म्हटलं हात नाही लावायचो, जर पडलो तो काय बोलत नाही, तुम्ही कसे बोलता.
<laughs>
आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा कोण म्हणता बेवड्याक मान नाही? या नवीन टाकते तुमच्यासाठी डायलॉग. हल्ली नेते पण काय म्हणतात माहितीये, म्हणजे आता बायका पण पिऊ लागतील त्याच्यामुळे. नेते म्हणतात प्यारे भाई और बहिनो. <laughs> आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा कोण म्हणता बेवड्याक मान नाही? माझी बायको ना कायम कट करतो, ह्यो दोस्त वाईट, ह्यो दोस्त वाईट. तिका म्हटलंय तुझ्या मैत्रिणी कधी वाईट म्हणते का मी? नाही ना, सगळ्यांना चांगलीच म्हणते ना. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. ती म्हणते या घरात या घरात या, पोर बघा रडताय. म्हटलं काळजी करू नको, पोराक दोन मिनिटं चुप करतोय. पोरग्याक घेतलंय, पोरग्याक दोन मिनिटं चुप केलंय. कसा विचारा, काढलंय क्वार्टर दिले पोराक बुजभर, पोरगा शेलीप.
कसं?
आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही.
<laughs>
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मस्त काका.